एकनाथ शिंदे साहेब यांचं आगमन काही क्षणांमध्ये इथे होणार आहे आणि हे आगमन झाल्यानंतर आपण लगेचच अखिल यांना संधी देणार आहोत आणि त्यांच्या समोर आपण नऊ थर लावून एक मानवंदना त्यांना देणार आहोत. तसेच महिला पथकाला सुद्धा आपण संधी देणार आहोत.
पण गंमत काय माहिती प्रणव?
सो मित्रांनो, काही क्षणामध्येच आता या ठिकाणी एकनाथ शिंदे यांचं आगमन होणार आहे.
माननीय शिंदे साहेबांचं आगमन होते आहे.
नाही अशी प्रगती केली होय आमच्या ठाण्याने, पण आणखी विशेष करून एकनाथ शिंदे हे आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत, त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचं इथं आगमन होत आहे. संकल्प प्रतिष्ठानच्या वतीनं आपलं मनपूर्वक स्वागत करतायत कार्यसम्राट आमदार रवींद्र फाटक साहेब.
असे आपल्या सगळ्यांचे लाडके, आपल्या ठाण्याची शान, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, नगरविकास मंत्री, लोकप्रिय लोकनेते, अर्थातच
उपमुख्यमंत्री साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यांना जागा उपलब्ध करा. आपण सगळेजण पाहू शकता. सर्वप्रथम साहेब आपण सगळ्यांना शुभेच्छा देणार आहेत. चोवीस तास काम करणारा मुख्यमंत्री म्हणून आणि उपमुख्यमंत्री म्हणूनही ते पद भूषवणारा व्यक्तिमत्व, त्यांच्यासाठी वेळ कमी पडते. जनमानसात जाऊन काम करणाऱ्या या व्यक्तीला पाहिल्यानंतर लोकांना कळलं की काम कसं करावं. तर साहेबांच्या नावावर किती विक्रम आहे हे गुगलवर सर्च करणाऱ्यांना विचारा. म्हणूनच काही महिन्यांपूर्वी, काही वर्षापूर्वी सर्वाधिक सर्च केलं जाणारं नाव होतं the one and only Eknathji Shinde साहेब.
आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब इथे आलेले आहेत.
आपणा सगळ्यांचे लाडके माजी मुख्यमंत्री आणि आजी उपमुख्यमंत्री, पण आमच्या मनातले मुख्यमंत्री साहेब, मी तुम्हाला विनंती करतो आपण उपस्थितांना शुभेच्छा द्याव्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी बोल बजरंग बोल बजरंग हर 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 भारत माता की भारत माता की वंदे सर्व गोविंदा पथकाचं मनापासून मी स्वागत करतो.
मातरम.
संकल्प प्रतिष्ठान दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस शिवसेनेचे उपनेते आमदार रवींद्र सदानंद फाटक आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या आयोजनातून ही नवी संकल्प नवी उंची गाठण्याचा ही दहीहंडीचं आयोजन केलं. आज मी बघतोय गोविंदा पथकामध्ये एवढा पाऊस असला तरी एवढा उत्साह आणि जल्लोष पाहायला मिळतोय. माझ्या लाडक्या बहिणी गोविंदा पण आहेत, लाडके भाऊ गोविंदा पण आहेत. या सगळ्यांचं मनापासून मी मनापासून स्वागत करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. गेल्या वर्षी मी टेंभी नाक्याला म्हणालो होतो की विधानसभेची हंडी महायुती फोडणार आणि ती फोडली. म्हणजे लाडक्या बहिणींनी फिरवली जादूची कांडी आणि महायुतीने फोडली विधानसभेची हंडी. आणि आता कुठली फोडायची आहे? आता महापालिका. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि हंडी तुम्ही फोडली, पाकिस्तानची हंडी कोणी फोडली? पाकिस्तानची हंडी आपल्या भारतीय लष्कराने फोडली, ऑपरेशन सिंदूर. आणि म्हणून ऑपरेशन सिंदूर, ऑपरेशन महादेव हे यशस्वी करणारे भारतीय सेनेचे जवान यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना खंबीर पाठिंबा देणारे देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचे अभिनंदन करतो आणि तुम्हाला सगळ्यांना खूप खूप गोविंदाच्या शुभेच्छा देतो. गोविंदा उत्सव सगळ्यांना सोबत घेऊन जाणार आहे आणि खऱ्या अर्थाने इथं रवींद्र फाटक गोविंदा करतात, गणपती करतात, नवरात्रोत्सव करतात, सगळे सण उत्सव आपण साजरे करतो. मला सांगा, मुख्यमंत्री मी व्हायच्या आधी एकही सण सुरू होता का? गोविंदा सुरू होता का? गणपती सुरू होता का? तेवढीच मूर्ती आणा, तेवढीच मूर्ती आणा. तुमचा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर सगळे सण उत्सव सुरू झाले, सगळे निर्बंध काढून टाकले. ही आपली परंपरा, आपली संस्कृती पुढे नेण्याचं काम या महाराष्ट्रातल्या सर्व नौजवानांनी केलं, माझ्या बहिणींनी, लाडक्या आणि लाडक्या भावांनी. आणि म्हणून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. ते कुठल्या आहेत? अखिल गोविंदा पथकाचं मनापासून स्वागत करतो त्यांना देखील. आणि महिला माय माऊली पथकाचं देखील मनापासून स्वागत, तुमचंही मनापासून शुभेच्छा. खरं म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी हा गोविंदा उत्सव सुरू केला आणि म्हणून धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने एक जय जयकार करूया. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. आणि मग टेंभी नाक्याची हंडी संपूर्ण ठाण्यात फिरली आणि ठाणे हे गोविंदा ती पंढरी ठरली. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, सगळे गोविंदा येतात, टेंभी नाक्याला मानाच्या हंडीला सलामी देतात आणि मग सगळ्या ठाण्यामध्ये हंड्या फोडतात. आणि म्हणून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अतिशय सुरक्षितपणे हा दहीहंडी उत्सव साजरा करा. पावसाचा देखील वर्षाव मला वाटतं पहिल्यांदा यावर्षी सतत पाऊस पडतोय आणि आपल्यावर देखील आशीर्वादाचा वर्षाव
अरे, उसने क्या किया मालूम है नाउर में? वो जो लड़का था ना अपना दूसरा वाला, उसका नाम क्या है? अरे, थांब की देतो की माझ्या मैं देतो.
पाऊस करतोय. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.
तू आपल्या गाडीमध्ये बस, चार्जिंग लगा.
रवींद्र फाटक, तुमचे सर्व सहकारी यांचं मनापासून अभिनंदन.
त्यांच्याकडून घे हजार चार्जर घे. क्या हो गया, वो वो उनका है ना, वो बोलता है कि डायरेक्ट मला पाठव, तो वो बेचारे ने एक भेज दिया,
पाच लोकांनी नऊ थर लावून सलामी दिली, त्या पाची मंडळांचं मनापासून अभिनंदन, मनापासून शुभेच्छा.
एक भेजा. तो मैंने उसको चिल्लाया, किसी को कुछ भेजना तो उसने बोला, भैया, वो मेरे को दस बार बोला मेरे को ही भेजना, तो मैंने बोला मत भेज.
आणि वर्ल्ड रेकॉर्ड पण ठाण्यामध्ये प्रताप सरनाईक यांच्या इथे वर्ल्ड रेकॉर्ड झाला, दहा थर लावले आणि ठाणं हे जगाच्या नकाशावर गोविंदा उत्सवाच्या माध्यमातून आलेला आहे.
वो बोला ठीक है, कर दिया, कर दिया उसको टाइट कर दिया. अभी नहीं लगेगा, अभी नहीं लगेगा, टाइट कर दिया.
आणि म्हणून ठाणा हे नंबर वन आहे. या ठाण्या नंबर वन आहे
इतना भी मत भीज, आराम से छाव में रुक.
आणि आमचे गोविंदा पथक पण नंबर वन आहे.
और क्या कर, ये अपना सलमान है, सलमान ये आपला पोरगा है, तो इसके संग छतरी में खड़े रहे.
त्यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की, भारत माता की.
वो मैडम दे देंगे, अपने ही लोग हैं, थाना पूरा अपने लोग हैं.
सर, दोन मिनिटं फक्त.
भीज मत, बीमार होएगा इतना भी मीना.
आपण सगळेजण.